भविष्यवाणी करणाऱ्या प्रसिध्द भेंडवल गावात अवैध दारूचा महापूर. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील प्रसिद्ध गाव असलेल्या भेंडवळ या गावात दारूच्या महापुरानं महिला त्रस्त झाल्यात. या महिलांनी यापूर्वी जळगाव जामोद पोलिसांकडे आपली आपबीती सांगितली, मात्र यावर पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. परिणामी या अवैध दारूमुळे घरात दररोज वाद होत आहेत. अनेकांचे संसार उघड्यावर आलेत. युवक वर्ग व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे गावातील अवैध दारू बंद करावी अशी मागणी भेंडवळ गावातील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्यामुळे आता भेंडवळ गाव वेगळ्याच गोष्टीनं चर्चेत आलंय, ते म्हणजे अवैध देशी दारूचा महापूर.
ली पत्ता आम्हाला दोन नंबरचे बंदे, आमच्या गावातले बंदी धंदे आम्हाला बंद पाहिजे. हां, भेंडोळ.
कोणतं गाव आहे? बरं, काय मग कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही दारूबंदी करायसाठी.
बरं,
दारूबंदी, वरला वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
हां हां, सांगितलं होतं.
मग
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाने म्हणतात की बुवा अं, महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, दोनशे रुपये मजुरी करतो, पोट भरतो आणि ते त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्या ज्यानं ते पकडल्या जात.
गावात किती दुकान आहेत दारूचे?
अं, दारूचे दुकान आता लय आहेत, पाच सहा.
कोणाला भेटायला आले तुम्ही इथं आता?
आता कलेक्टर साहेबाला भेटायला आलो बा, म्हटलं फरक पडेन तर पडेल.
भेंडवळवरून आलो. आम्हाला दारूबंदी पाहिजे. आमचे नवरे इव्हेन लागे कुराडा घेऊन झपतात रात्री, आम्हाला रातभर झोप नाही लागत.
रिपोर्ट द्यायला गेली तर मला घेतला नाही रिपोर्ट जळगावला.
दोन खेप रिपोर्ट दिला पण ते घर लोकही नाही आले चौकाशी. काहीच केअर नाही घेऊन राहिले ते.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला दारू पत्ता वरली सगळं बंद पाहिजे.
आम्हाला फक्त दारूबंदी
आधी तुम्हाला म्हटलं दाखव.
पाहिजे फक्त आम्हाला.
किती किती दुकान आहेत दारूचे तिथे?
लय सहा.